Kala Darpan News.
समाजकंटकांवर कारवाईची मागणी. नागपूर इथं 17 मार्च रोजी जिहादी मानसिकतेच्या गुंडांनी पोलिसांवर दगडफेक केली. या समाजकंटकांवर कडक कारवाई झाली पाहिजे, या मागणीचं निवेदन सकल हिंदू समाजाच्या वतीनं हुपरी पोलीस ठाण्यात देण्यात आले. हे निवेदन सहाय्यक पोलीस निरीक्षक रावसाहेब हजारे यांनी स्वीकारले. ते श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे महादेव आडावकर, विलास पाटील, संभाजी काटकर, नितीन शिंदे, किशोर कुंभार, रवींद्र गायकवाड, रोहन काजवे, संग्राम माने, बजरंग दलाचे सुनील दळवे, विश्व हिंदू परिषदेचे विजय काशीद, निळकंठ माने, हिंदू राष्ट्र समन्वय समितीचे नितीन काकडे, ऋषिकेश दिवाण, शिवराज माळी, विशाल गोंधळी, प्रसाद देसाई, लक्ष्मण पुजारी आदी उपस्थित होते.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक 96735 06555. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, 96735 06555, 78753 33333. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक 0231 2540989. व्हॉट्सअप क्रमांक 7875333333. निशुल्क फोन क्रमांक 1064. ईमेल dyspacbkolhapur@gmail.com.